पुन्हा एकदा वळूयात आपल्या स्पेशल रिपोर्टकडे. Chandrapur जिल्ह्यामधल्या एका तहसील कार्यालयामध्ये 55 वर्षाच्या शेतकऱ्यानं आत्महत्या केली. मात्र याच शेतकऱ्याचा मृतदेह अजूनही शवागारात आहे. शेतकऱ्याच्या कुटुंबियांनी हा मृतदेह स्वीकारायलाच नकार दिलाय. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही, आम्हाला न्याय मिळत नाही, तोपर्यंत आम्ही मृतदेहावरती अंत्यसंस्कार करणार नाही, अशी कुटुंबियांनी भूमिका घेतली आहे. या सगळ्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याच्या मृत्यूला काँग्रेसच्या खासदार Pratibha dhanorkar आणि त्यांचे दीर Anil dhanorkar यांना जबाबदार धरलंय या कुटुंबियांनी. त्यामुळे हे प्रकरण नेमकं काय आहे बघूयात. हा फोटो आहे आत्महत्या केलेल्या Chandrapur आतल्या एका शेतकऱ्याचा. Parameshwar meshram या 55 वर्षाच्या शेतकऱ्यावर भद्रावती तहसील कार्यालयामध्ये विष पिण्याची वेळ आली आहे. त्यांच्या आत्महत्येचं कारण होतं जमिनीच्या व्यवहारामध्ये झालेली फसवणूक. आणि या फसवणुकीच्या प्रकरणी त्यांनी जबाबदार धरलंय ते खासदार Pratibha dhanorkar आणि त्यांचे नातेवाईक Anil dhanorkaraंना. मेश्राम यांनी न्याय मिळत नसल्याच्या विवंचनेमधून स्वतःला संपवलं, पण त्यांच्या मृत्यूच्या 3 दिवसाच्या नंतरही त्यांचा मृतदेह याच शवागारात आहे.
तुम्ही अजूनही पतीचं पार्थिव जे आहे ते ताब्यात का नाही घेतलाय?
कारण की आमची जे मागणी आहे ती सरकार पूर्ण करत नाही आहे. आम्हाला सातबारा पाहिजे, आम्हाला Police protection बी पाहिजे आणि ताबा पण पाहिजे जमिनीवर.
बाळू धानोरकर तर आता हयात नाहीये, त्यांचा मृत्यू झालेला आहे, मग कोणाकडून तुम्हाला भीती आहे?
भीती म्हणजे आता त्यांनी मोठे लोक पडतात, आम्ही लहान पडतो. होऊ शकते त्यांची पत्नी बी अधिकार घेऊ शकतात. त्यामुळे आम्हाला Police protection बी पाहिजे आणि ताबा पण पाहिजे आमच्या जमिनीवर.
बाळूभाऊ धानोरकर यांची वाईफचा दबाव असू शकते, काऊन की आम्ही त्यांनी जिथचे जे तहसीलदार आहे त्यांनी आमच्याकडून पैसे घेऊन सुद्धा आमचं काम करून नाही दिलं. म्हणजे किती मोठी गोष्ट आहे ही. पैसे घेऊन सुद्धा ते आमचं काम करत नाही आणि तारखा देतात, तुम्ही सोमवारला या, गुरुवारला या, शुक्रवारला या, तेव्हा काम होणार, तुमचा पुढच्या हप्त्यामध्ये सातबारा भेटत, त्याच्यानंतर सातबारा भेटत, असं म्हणू म्हणू त्यांनी 2 वर्ष घालवले, पण निकाल काही आमच्या बाजूने त्यांनी लावला नाही आणि आम्हाला सातबारा बनवून दिला नाही.
भद्रावती तालुक्यामधील कुरोडा इथे मेश्राम यांची 8.5 एकर वडिलोपार्जित जमीन आहे. 2006 मध्ये मेश्राम आणि दिवंगत बाळू धानोरकर यांचा जमिनीचा व्यवहार झाला. धानोरकरांनी पैसे न दिल्याचा आणि दिलेला चेक बाउन्स झाल्याचा आरोप आहे. व्यवहारावरून Parameshwar meshram यांनी बाळू धानोरकर यांच्या विरोधात कोर्टात धाव घेतली. प्रकरणाचा निकाल Parameshwar meshram यांच्या बाजूने लागला. केस जिंकूनही जमीन नावावरती झाली नाही. त्रस्त झालेल्या मेश्राम यांनी 26 सप्टेंबर 2025 ला भद्रावती तहसील कार्यालयामध्ये विष घेतलं. रुग्णालयामध्ये उपचार सुरू असताना 7 ऑक्टोबरला त्यांचा मृत्यू झाला. भद्रावतीचे तहसीलदार राजेश भांडारकर आणि नायब तहसीलदार सुधीर खांडारे यांचं आता 3 ऑक्टोबरला निलंबन झालं.
या शेतीचा जो सातबारा आहे, फेरफार आहे, तो अनिल धानोरकरांच्या नावावर होऊ शकलेला नाही. सध्याही जर पाहिली तर ऑनलाईन शेती जी आहे, कागदपत्रावर जी शेती आहे ही बाळू धानोरकर यांच्या नावावर आहे, तर ताबा जो आहे तो अनिल धानोरकरांचा आहे. आणि याबाबत अनिल धानोरकर यांचा Parameshwar meshram यांच्या बहीण भावासोबत कोर्टात केस सुरू आहे. एकंदरीत आपण जर प्रकरण पाहिलं तर त्यामध्ये अनिल धानोरकरांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की या जमिनीशी आमचा जो वाद आहे तो कुठल्याही प्रकारे Parameshwar meshram यांच्यासोबत नाही.
मात्र हे प्रकरण समोर आल्याच्या नंतर दिवंगत बाळू धानोरकर यांच्या पत्नी Pratibha dhanorkar यांनी या प्रकरणासोबत आपला काहीही संबंध नाही असं म्हणत हात झटकले. तर दुसरीकडे बाळू धानोरकर यांचे भाऊ Anil dhanorkar यांनी या सगळ्याला बिनबुडाचे आरोप करून राजकारण केलं जातंय असाही आरोप केलाय.
नाही, माझं त्यांच्याशी कुठलंही बोलणं झालं नाही. पण 2005-6 पासून ते जमीन अनिलभाऊ धानोरकर वाहत आहे. याच्या बाबतीत तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही अनिल भाऊशी बोलू शकता, कारण माझ्या नावाने जमीनच नाही, माझ्या जमिनीशी संबंध नाही, तर त्याबद्दल कुठलंही स्टेटमेंटही मी करू शकत नाही.
परमेश्वर मेश्रामची माझा कुठलाही संबंध नाही. 2005 मध्ये बाळूभाऊनी त्यांच्याकडून शेत विकत घेतलं. विकत घेतेवेळी बाळूभाऊनी काही पैसे माझ्याकडून घेतले होते. नंतर मी एक वर्षानंतर बाळूभाऊला सांगितलं की मला हे शेत घ्यायचं आहे, पैसे देशील का? तर तो म्हणाला थोडे दिवसांनी देतो.
विशेष म्हणजे या प्रकरणामध्ये Chandrapur जिल्हाधिकारी कार्यालयानं काहीही बोलायला तयारी दाखवलेली नाहीये. पण त्यांनी 7 दिवसांच्या आतमध्ये संपूर्ण प्रकरणाचा तपास करून ही जमीन आता कायदेशीर मालकाच्या नावे केली जाईल असे आदेश दिले.
नाही, असं आहे की मी त्या संदर्भात ऐकलं आहे, मी काय अजून माहिती त्या माझ्याकडे नाही आहे, नेमकं प्रकरण काय आहे, त्यामुळं माहिती घेतो मी आणि मग बोलतो.
काँग्रेसवाल्यांची सवयच आहे की शेतकऱ्यांच्या जमिनी लाटायच्या. आपण कोणीही असो, जर शेतकऱ्याला तो नाडवत असेल आणि कुंपणच जर शेत खायला लागलं असेल तर ती गंभीर बाब आहे. आणि त्यामुळं असं जर कोणी राजकारणी करत असेल तर ती दुर्दैवाची बाब आहे.
कदाचित आता जमीन मेश्राम कुटुंबियांच्या नावावरती होईलही, मात्र आपल्या हक्कासाठी आत्महत्या केल्यानंतर प्रशासन जागं होणार असेल तर अशा प्रशासनावरती देखील कारवाई व्हायला हवी. Sarang pande, ABP majha, Chandrapur.